ही तयारी आहे अहमदनगर शहरात रंगणाऱ्या 4 दिवसीय महासांस्कृतिक महोत्सवाची. किल्ल्यासारखी कमान, प्रभू श्रीरामांचं मंदिर, आकर्षक सेल्फी पॉइंट आणि ग्रामीण विश्वात घेऊन जाणारे विविध शिल्प, सांस्कृतिक कार्यक्रमांची अस्सल मेजवानी आणि खाद्य महोत्सव अनुभवायचा असेल तर नगरला यायला लागतंय. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग तसेच जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवांतर्गत सध्या सर्व जिल्ह्यात विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून या महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. 22 ते 25 फेब्रुवारी दरम्यान हा महोत्सव भिस्तबाग महालाशेजारील एका मैदानात आयोजित करण्यात आला आहे. स्थानिक कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध व्हावं, विविध कला व संस्कृती जतन व संवर्धन तसेच स्वातंत्र्य लढ्यातील ज्ञात अज्ञात लढवय्यांची माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचविणे हा या महोत्सवाचा उद्देश आहे.